नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजचा विषय आहे कोकणातील गूढविद्या आणि जागृत देव म्हणजे चेडा. चेडा म्हणजे काय नेमकं? का कोणी चेडा देईल का? चेड्याचा त्रास कसा दूर होईल? चेडा भूत आहे की देव? चेडा चांगला की वाईट? असे अनेक प्रश्न यूट्यूबवर व्हिडिओच्या माध्यमातून चालू आहेत. तर मुळात बघा, मुळात चेडा काय ते आधी समजून घ्या. सर्वात आधी चेडा भूत पिशाच आहे हा गैरसमज दूर करायला हवा. चेडा म्हणजे एक शक्ती तत्व आहे. त्याची ताकद अफाट, अचाट, विध्वंसक आणि विध्वंसक आहे. त्याच्याबद्दल काही कथाही आहेत. असं म्हणतात की महाकालीचे दैत्य असुरांसोबत युद्ध झाले तेव्हा महाकालीच्या साह्याकरता महादेवाने आपली शक्तिशाली सैन्य पाठवले होते. ते सैन्य म्हणजेच चेडा. असुरांसोबत युद्ध झाले तेव्हा महाकालीच्या साह्याकरता महादेवाने आपले शक्ती शक्तिशाली सैन्य पाठवले होते. ते सैन्य म्हणजेच चेडा. युद्धानंतर आराम करायला ही तत्व लहान लहान दगड गोट्यात विसावले व शक्तीच्या म्हणजेच आदिमाया संरक्षण सेनेत मूळ गादीला जोडले गेले. त्यामुळे आदिमायेच्या शक्तिपीठात तसेच आदिमायेच्या रूपातील कुलदेवी व गावदेवीच्या मूळ गादीला चेडा हा देव संरक्षक म्हणून जोडलेला असतो व तो आकारातही चालतो आणि तो आकारातही चालतो. तर बघा, चेडा हे अपाट आचाट ताकद असलेलं शक्तितत्व आहे. सर्व शक्तिपीठांकडून आलेली ताकद, त्या जोडीला पंचतत्व व शिवतत्वाची विनाशक ताकद या सर्वांची सांगड होऊन निर्माण होणारं तत्व म्हणजे चेडा. चेडा विध्वंसक आहे का? तर हो, मूळ गादीला जोडून आलेला चेडा हे शक्ती तत्व असून महाविनाशक व महाविध्वंसकारी आहे. एका क्षणात तो गावाच्या गाव नष्ट करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे तो कधीही कोणाच्या हातात लागत नाही. पाच तत्व व दाही दिशांत मुक्त संचार असल्याने कोणी शोधायला आलं तरी तो कोणत्या दिशेला आहे, तरी तो कोणत्या दिशेला आणि कोणत्या तत्वात कधी जाईल हे सांगता येत नाही. त्याहून महत्वाचं म्हणजे तो कोणाच्या बंधनात राहत नाही. तसेच तो कधीच कोणाला जुमानत पण नाही, कधीच कोणाला ऐकत नाही आणि कधीच माग पण हटत नाही. त्यामुळं चेडा हा महाविध्वंसकारी ठरतो. तर गावच्या गाव नष्ट करण्याची ताकद असलेला चेडा ज्यांच्या आकारात असतो व त्यात त्यांना प्रसन्न होतो, त्यांचा तो लेकरांसारखा सांभाळ करतो. चेडा हा त्याच्या लेकरांसाठी दयाळू, मायाळू व कनवाळू असतो. तो लेकरांची आई वडील बनून त्यांची काळजी घेतो. कोणतीही संकट आपल्या लेकरांवर येऊ देत नाही. चाडी देऊन चाडी देऊन किंवा स्वप्नात येऊन लेकरांना संकटाची पूर्वसूचना देतो. त्याहून बाहेर यायचा मार्ग देतो. मेहनतीचं फळ, मेहनतीची लक्ष्मी पण देतो. तर एकमुखी, पंचमुखी, द्वादशमुखी, कोलवणी, बंगाली, निर्वशी, पाताळी, अघोरी असे चेड्याचे बावन्न प्रकार आहेत. धावजी पाटील एकमुखी चेडा, पंचमुखी चेडा, तिसरा द्वादश चेडा, कोलवणी चेडा, बंगाली चेडा, निर्वशी चेडा, पाताळी चेडा, पैलवान चेडा. मूळ गादीला जोडून असलेले चेडे हे स्वयंभू असल्याने ते आकारात आपल्या संपूर्ण साज, संपूर्ण ताकद घेऊन स्थापन झालेले असतात. त्यामुळे ते ताकदीने जास्त प्रभावी व महाशक्तिशाली असतात. त्या संपूर्ण खानदानीच्या सुरक्षेची जबाबदारी घेतात. परंतु जरी संपूर्ण खानदानीची जबाबदारी घेत असतील तरी ते त्या खानदानात सर्वांनाच राजी होतील असं नाही. ती ताकद महाविनाशकारी असल्याने तिचा सांभाळ हा योग्य व निस्वार्थी व्यक्तीकडेच झाला पाहिजे आणि इतकी मोठी ताकद पेलवण्याची त्याची शारीरिक तथा मानसिक कुवत पाहिजे. म्हणून कुटुंबातील कोणा एकाला ते राजी होतात. तर तेही त्याची पात्रता, त्याची नीतिमत्ता बघून व तो आपला वाईट कामासाठी वापर करणार नाही हे बघूनच ते स्वतः त्याच्याकडे येऊन त्याच्याजवळ चालतात. चेडे महाशक्तिशाली असले तरी ते प्रत्येकाच्या आकारात असतीलच असं नाही. असले तरी ते खानदानात कोणाकडे कोणाकडे जागृत असतीलच असं नाही. परंतु अनेक जण काही समजुतीचे शिकार झालेले असतात. वाचून आणि ऐकून त्यांना इतकंच माहीत असतं की चेडा खूप शक्तिशाली असतो, तो लक्ष्मी खेचून खेचून आणतो, लोकांची धनसंपदा आपल्या साधकाला आणून देतो, गुप्तधन आणून देतो, जमिनीत लपलेल्या धनाचे साठे दाखवून ते बाहेर काढून देतो, साधकाच्या दुश्मनांचा गुपचूप काटा काढतो. अशा अनेक ऐकीव गोष्टीमुळे सुरू होतो एक प्रवास. तो प्रवास म्हणजे एक शोध. शोध, मला चेडा हवाय, कोणी चेडा देईल का, चेडा कुठं आणि कितीला भेटल, मी खर्च करायला तयार आहे पण मला चेडा द्या, असे अनेक प्रश्न घेऊन त्यांच्या उत्तराचा शोध घेणारे कित्येक जण आज फिरताना दिसतात. हे सर्व केवळ एका हव्यासापोटी या शक्तीचा शोध घेत असतात. त्यांना एकतर धन धन तरी हवं असतं किंवा कोणा कोणाला त्रास तरी द्यायचा, त्रास देण्यासाठी तरी हवा असतो. त्याकरिता ते जी महाविध्वंसक चेडा शक्ती शोधत असतात त्याबद्दल त्यांनी फक्त ऐकलं, वाचलं असतं, त्याचं स्वरूप, त्याची ओळख त्यांना नसते, खऱ्या खोट्याची पारख नसते. फक्त असतो तो हव्यास. त्यातच पैसे घेऊन चेडा देणारी भरपूर असल्याने कोणी त्यांना चेड्याच्या नावाखाली काही जरी दिलं तरी ते त्याला चेडा समजतात. आणि समजा नशिबानं कोणी खरा चेडा देणारा भेटला तरी तो स्मशान जागवून दिला जातो. देणारा तांत्रिक गोट्यात चेड्याची पूर्ण शक्ती न देता ज्याला चेडा हवा आहे त्याला तो ज्या कामाकरता हवा आहे त्यानुसार बीज संस्काराने तितक्याच प्रमाणात त्याला जागून देतो. त्यात मुख्यत्व ज्याला चेडा हवा आहे त्याला तो तामसी कामाकरिताच हवा असल्याने तेच मंत्र संस्कार संपुटित करून तो जागवला जातो. पण अशा प्रकारे आणलेला चेडा हा बाहेरचा असल्याने मूळ मालकी त्याला आकारात घ्यायला राजी नसते. तो एक वेळ कलम म्हणून जरी द्यायला द्यायचा झाला तर मालकी आकार कधी कधी त्याचा स्वीकार करत नाही. तेव्हा देणारा तांत्रिक त्याला फक्त पैशाशी मतलब असतं.
मूळ मालकीला समज न देता मालकीवर बंधन ठेवून बाहेरचा चेडा देतो, तोही ठराविक मुदतीकरता. वार्षिक, त्रिवार्षिक, पंचवार्षिक, एक पिढी, तीन पिढी, पाच पिढी अशा मुदत असतात. त्याचा वार्षिक मानपान ठरवला जातो. चेडा हे कडव तत्व असल्याने त्याचा मानपान हा कोंबड्याचा असतो. बाहेरचा चेडा ज्याने आणला त्याची सर्व तो काम करतो, परंतु मूळ मालकीवर बंधन असल्याने खानदानातील वडील किंवा कर्त्या पुरुषाला किंवा सवाशिनीला त्रास सुरू होतात. त्यातच ज्याने त्याला आणलं तो जोवर मानपान देणं घेणं करल तोवरच ती ताकद तुमचं काम करते. एकदा का मानपान चुकला किंवा एखादी जरी अगदी लहानशी चूक झाली तर ज्याने तो बाहेरचा चेडा आणला त्याला अतोनात त्रास त्रास सहन करावा लागू शकतो. अगदी इतका की ज्यात कुटुंबाच्या कुटुंब जीवानिशी नष्ट होऊ शकतं. तसंच हे बाहेरचे असल्याने आणि ठराविक कामाकरता असल्याने ते तुमची रखवाली करतील असं नाही. मूळ गादीला जोडलेले चेडे आपल्या लेकराला कधीच एकटं सोडत नाहीत, संकट येऊ देत नाहीत. पण बाहेरचे चेडे सरळ सरळ तुम्हाला एकटं सोडून जाऊ शकतात. त्यामुळे येणारी संकट तुमच्यावर येऊन कोसळतात. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर मूळ गादीचे चेडे म्हणजे तुमचे आई वडील आणि बाहेरचे आणलेले चेडे म्हणजे एखादा एजंट, ज्याला त्याचं पाकिट दिलं तरच तो काम करेल, नाहीतर नाही. मूळ गादीतील चेड्यांनाही कोंबडा लागतो, पण माना मानपानाकरता ते अडून राहत नाहीत. ज्याच्याकडे चालतात त्यांनी वार्षिक राखण लावली असली तरी असं नाही एखादं वर्षी कोंबडा देता येत नसल म्हणून जर विनंती त्यावेळेस कोंबडा देणे शक्य होत नाही तरी नारळावर भागून घे, तर ते त्यावरही तृप्त होतात. नारळावर भागून घ्या तर ते त्यावरही तृप्त होतात. अशी अद्भुत आणि महाशक्तिशाली ताकद म्हणजे चेडा. आता तुमच्याकडे चेडा आहे की नाही, असला तर काय करायचं, नसला तर काय करायचं, हा मुख्य प्रश्न. हा हा आदिमायेचा संरक्षक असल्याने आदिमाया आदिशक्तीच्या स्वरूपातील सर्वच कुलदेवी गाव व गावदेवी जवळ तो असतो आणि सर्वच कुलदेवी व गावदेवी आदिमायेच्या शक्ती स्वरूप आहेत. म्हणून चेडा हा त्यांच्यासोबत असतोच. फक्त तो मूळ गादीत जोडलेला असला तरी तो आकारात चालतो की नाही इतकाच काय तो फरक. जर आकारात असला तर त्याचं नुसतं नाव जरी घेतलं तरी तो तुम्हाला अडीअडचणीत मदत करतो. वेगळं प्रसन्न करायची, आणायची किंवा खर्चिक प्रयोग करून प्रसन्न करायची गरज नसते. तो तुमचा मायबाप आहे, तो तुमची हाक ऐकून नक्की मदत करणार. आणि जरी तो आकारात नसला तरी तो कुलदेवी व गावदेवीकडे असतोच. म्हणून तुम्ही कुलदेवी गावदेवीची सेवा केली आणि संकटात कुलदेवी गावदेवीला आवाज दिला तर आई माऊली त्यावेळेस तिच्या संरक्षक गटालाच चेडा, खुनी, म्हारक्या, वेताळ इत्यादी आठवते. म्हणजेच कोणत्या ना कोणत्या रूपात चेडाही तुम्हाला मदत करत असतो, फक्त तुम्हाला माहित नसतं. म्हणून ऐकीव गोष्टी, हव्यास व भूल थापांना बळी पडून स्वतःचं नुकसान तरी करून घेऊ नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.